दादा, तुम्ही किती वर्षापासून त्या ठिकाणी राहता?
पस्तीस ते चाळीस वर्षाला.
पस्तीस ते चाळीस वर्ष. तुमचा व्यवसाय काय आहे?
दूध धंदा, ढोरा वासराचा.
ढोरं वासराचं पालन पोषण करणं आणि त्यापासून जे काही उत्पन्न येते त्याच्यावर आपला नीटनेटका प्रपंच चालवणे.
पालन पोषण करणं, हो. हो हो हो.
तर मला एक सांगा, तुमच्या तिथे आज तीस चाळीस वर्षापासून राहतात, गवळी समाजाच्या वेगवेगळ्या संघटना आहे, या संघटनेने तुमच्याकडे लक्ष दिलं नाही?
नाही दिलं ना.
मग आज तुम्ही इथे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आले तर कसे काय, कोणाच्या माध्यमातून आले?
तुम्ही बोला.
दादा, तुम्ही तालुक्यामध्ये तालुका पदाधिकारी म्हणून असं आम्हाला माहिती पडलं. आपण कोण्या तालुक्यातले पदाधिकारी आहेत?
केळापूर तालुका.
केळापूर तालुक्यातले. कोण्या संघटनेचे आहेत?
संगम बहुउद्देशीय गवळी समाज संघटना.
त्या माध्यमातून तुम्ही सर्व गवळी समाज बांधव तुमच्या हक्कासाठी, तुमच्या हक्काच्या लढाईसाठी, जे तुम्हाला न्याय मिळावा, ज्या जागेवर तुम्ही वास्तव्य करत आहे ती जागा तुमच्या नावानं व्हावी याकरिता तुम्ही लोक जिल्हाधिकारी कार्यालय येथे आज आले. तर जिल्हाधिकारी कार्यालयात तुमची भेट झाली का दादा?
हो.
झाली का?
पांढरकवडा केळापूर तालुक्यातील गवळी समाज शेकडो वर्षापासून वास्तव्यास असून शासनाच्या आजवर कुठल्याही प्रकारच्या योजना त्यांना मिळत नसून ज्या ठिकाणी आज गवळी समाज वास्तव्य करून राहत आहे, स्वतःची घरेदारे वाडे आहेत, परंतु वर्षानुवर्षे गवळी समाज हा तिथे वास्तव्य करूनही शासनाच्या कुठल्याही प्रकारच्या योजना त्यांना मिळत नसून संगम बहुउद्देशीय गवळी समाज संघटनेच्या वतीने हा पवित्रा उचलून गवळी समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न, गवळी समाजाचा आवाज उठवण्याचा प्रयत्न संगम गवळी समाज संघटना ही करत असून सातत्याने शासनाच्या योजनेपासून वंचित असलेला गवळी समाज यांना शासनाच्या असंख्य योजना मिळाव्यात व शासन दरबारी गवळी समाजाची दखल घ्यावे अशा आशयाचे पांढरकवडा केळापूर तालुक्यातील संगम गवळी समाज संघटनेचे तालुका अध्यक्ष दीपक बोपटे व काही सहकाऱ्यांच्या वतीने अशा आशयाचे मान्य जिल्हाधिकारी यवतमाळ यांना निवेदनाच्या माध्यमातून तक्रार अर्ज सादर करण्यात आला. यावेळी संगम बहुउद्देशीय गवळी समाज संघटनेशी बोलताना
केळापूर तालुका मधून सोसायटी गावाचा प्रश्न मार्गी लावण्याकरिता या ज यवतमाळ इथं जिल्हाधिकारी कार्यालयात आलेले आहे. चा तीस ते चाळीस वर्षापासून यांनी राहत आहे, पण अजून यांना गाव नमुना आठ मिळाला नाही. याबाबत जिल्हाधिकाऱ्याला निवेदन देण्याबाबत आम्ही यवतमाळ इथे आलो.
सोसायटी या गावाला गवळी समाज तिथे पांढरकवडा केळापूर तालुक्यामध्ये राहतात. सोसायटी या गावामध्ये पस्तीस ते चाळीस घर आहे. तर आतापर्यंत मग नमुना आठ त्या गावाला म्हणजे जागेचा मिळालाच नाही का तुम्हाला?
नाही,
मग सरकारी ज्या योजना आहे शासनाच्या, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था म्हणा, रस्ते म्हणा, तुम्ही काय सांगू शकता या विषयाबद्दल?
हा, ह्या विषयाबद्दल मला आम्हाला काही लाभच नाही मिळत मला.
बोला.
हो, आज चाळीस वर्षापासून आम्ही तिथं वस्ती करून राहिलो, पण आम्हाला जे शासनाचा लाभ जे आहे तो अजूनपर्यंत मिळाला नाही.
जसा घरकुलाचा लाभ आहे आणि पाणी पाणी रस्ता, नाल्या इत्यादी काहीच नाही आहे.
घरकुलाचा समजा आता रोडचा म्हणा, पाणी पुरवठा म्हणा, त्याच्यापासून सगळ्या योजनेपासून वंचित आहोत आम्ही.
त्या
मग
त्याच्याकरता आम्हाला इथेपर्यंत येण्या
तुमच्या समाजाचे नेते आहे, अध्यक्ष बनलेले आहे, एकवीस रत्न बनलेले आहे, मग हे काम करत नाही का?
ते सब गेले वनात.
सब वनात गेले म्हणजे वनवास करून राहिले.
हम्म, सब वनात गेले, वनवास करून राहिले.
दादा, आपण काय सांगू शकता?
तुमचं वय पाहायला हिशोबाने तुम्ही अनुभवी आहे, ज्येष्ठ आहात, तुम्ही काय सांगू शकता समाजाला, गवळी समाजाला काय सांगू शकता?
तेच आपल्या जाग्याची अडचणबद्दल म्हणजे आम्हाला पट्टे नाही मिळणार.
जिल्हाधिकारी यवतमाळ यांनी ताबडतोब केळापूर तालुका येथील तहसीलदार यांना भ्रमणध्वनीवरून सूचना दिल्या. लवकरात लवकर सर्व विषय मार्गी लावून गवळी समाजाला जागेचे पक्के पट्टे आपल्या स्तरावर शासनाच्या वतीने तयार करून देण्यात यावे.
हो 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 चला तुम्ही.
तसे न झाल्यास ज्या ठिकाणी गवळी समाज वास्तव्यास राहत आहे त्या ठिकाणी लेआउट पाडून त्यांना राहत्या जागेचा मालकी हक्क भूमी अभिलेख अधिकरण विभागाने चौकशी करून देण्यात यावा, असा आदेश माननीय जिल्हाधिकारी यवतमाळ यांनी तातडीने दिला. त्याकरिता संगम बहुउद्देशीय गवळी समाज संघटनेच्या वतीने जिल्हा प्रशासन जिल्हाधिकारी यांचे माननीय श्री दिगंबर भाऊ टी आर अवथळे पाटील यांनी शब्दसुमनास आभार मानले.
मेरा ये चैनल सब्सक्राइब करें और मेरे हर अपडेट आपको मिले इसके लिए बेल आइकन जरूर दबाइएगा।